जोरदार पाऊस चालू आहे आणि हिरवा निसर्ग आपल्याला इथे पाहायला मिळतोय पुन्हा एकदा.
मे महिन्यामध्ये एवढा पाऊस केव्हा पडलाच नाही.
बरोबर, मे महिन्यात कधी अशा नद्या भरल्या नव्हत्या.
नाही नाही, केव्हाच नाही भरलं, केव्हाच नाही. पाणी पाणी पुरायला लागलं म्हणजे काय खायची काम ते एवढा पाऊस केव्हाच नाही पडला.
सर्व बदलला ना?
हो, सगळं बदल बदल. अहो, लग्न काय काय कार्य झाले बाबा बाबा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता कोकणामध्ये सुरुवातीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि जोरदार पाऊस लागतोय आणि ह्या पावसामध्ये आपल्या शेतांना, आपल्या नदीला ह्या पाण्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आपण पाहतोय मागच्या साईडला खूप मोठी नदी ही पाण्याने वाहते आणि शेतांना सुद्धा या पाण्याने वेढलेलं आहे. आणि आता या शेतामध्ये चढणीची मासे चढणार आहेत. तर आपण आता नदी पाहण्यासाठी आलोय. चला तर जाऊया नदीचं पाणी पाहायला. तर आपल्याकडे आता कोकणामध्ये पावसाची सुरुवात झाली आहे आणि सुरुवातीलाच तुडुंब शेतं ही भरलेली आहेत आपल्याकडची. एवढा जोरदार रात्रभर पाऊस लागलेला आहे आणि त्याचबरोबर ह्या शेतांबरोबर आपली नदीसुद्धा बघा. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल तुम्ही, आपण चढणीची मासे पकडताना व्हिडिओ केली होती ती ह्याच नदीतून. आणि काल किती पाणी होतं आणि आज किती, एक दिवसात हा पाणी बघा किती वाढलाय. एवढा जोरदार पाऊस की ही नदीसुद्धा तुडुंब भरलेली आहे. आपण पुढे जाऊन पण बघूया काय नजारा आहे बघा नदीचा. पूर्ण चॉकलेट नदी आहे. पूर्ण सुरुवातीची घाण ही निघून जाणार आहे. आपल्या निगडीची लोक पण बघायला आलेत. नदीच्या काठावर जी अडकलेली घाण आहे किंवा नदीमध्ये अडकलेली घाण असेल ती सुरुवातीची वाहून जाते आणि पूर्ण पूर्ण नदी स्वच्छ होते.
मे महिन्यामध्ये एवढा पाऊस केव्हा पडलाच नाही.
बरोबर, मे महिन्यात कधी अशा नद्या भरल्या नव्हत्या.
नाही नाही, केव्हाच नाही भरलं, केव्हाच नाही. पाणी पाणी पुरायला लागलं म्हणजे काय खायची काम ते एवढा पाऊस केव्हाच नाही पडला.
सर्व बदलला ना?
हो, सगळं बदल बदल. अहो, लग्न काय काय कार्य झाले बाबा बाबा.
आपण पाहतोय की जुने जाणती लोक आहेत ती सुद्धा सांगतायत की मे महिन्यात कधी नदी भरलेली नव्हती आणि आता आपण पाहतोय की मे महिन्यात आपल्याला नद्या ओसांडून वाहताना दिसत आहेत.
होय होय होय.
आणि खरंच हे चित्र सर्व बदललेलं आहे आणि आता मे महिनाच चालू आहे आणि मे महिन्यात आपल्या नद्यांना, आपल्या शेतांना पूर्ण पाण्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. पूर्ण थंडगार हवा सुटलेली आहे आणि जोरदार पाऊस चालू आहे आणि हिरवा निसर्ग आपल्याला इथे पाहायला मिळतोय पुन्हा एकदा. आणि नदीचं रौद्र रूप आपल्याला इथे पाहायला मिळतोय. जोरदार स्पीडने ही नदी वाहते. वाडीच्या आतमध्ये हा पाणी शिरलेला आहे.
आणि ह्या बाजूला पूर्ण शेतं भरलेली आहेत. दुपारनंतर किंवा संध्याकाळी किंवा रात्री चढणीचे जे मासे असतात, शिंगट्या बोलतात त्यांना, त्याचाही ब्लॉग आपण बनवू. या सुरुवातीच्या पावसाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ नुसता बघू नका, तर व्हिडिओला कमेंट करा ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.